जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया एकोणतीस एप्रिल सोमवार लासलगाव, सोलापूर, पुणे आणि मुंबईतील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर पाहू आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती लासलगाव दिनांक एकोणतीस एप्रिल सोमवार एकूण कांदा आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे सातशे अकरा, सर्वसाधारण दर भेटला आहे तेराशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे चौदाशे एक्कावन्न. बाजार समिती सोलापूर दिनांक एकोणतीस एप्रिल सोमवार एकूण कांदा आवक चौदा हजार एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे, सर्वसाधारण दर भेटला आहे बाराशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एकवीसशे. असे होते आजचे सोलापूर येथील कांदा मार्केट. बाजार समिती पुणे दिनांक एकोणतीस एप्रिल सोमवार एकूण कांदा आवक तेरा हजार आठशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहाशे, सर्वसाधारण दर भेटला आहे अकराशे आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे. बाजार समिती मुंबई दिनांक एकोणतीस एप्रिल सोमवार एकूण कांदा आवक नऊ हजार तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे बाराशे, सर्वसाधारण दर भेटला आहे चौदाशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सतराशे. असे होते आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा.